रामपूर ताहाराबाद वनपरिक्षेत्रातील वनमजूर राजेंद्र साळुंके यांनी वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. मात्र या प्रकरणाकडे वनविभागासह पोलिसांनी गांभीर्याने न घेतल्याने वनमजुराने ताहाराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयासमोर पेटवून घेतले. यात ते 45% भाजल्याने प्रकृती गंभीर होती. त्यांच्यावर नाशिक येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना शुक्रवारी त्यांचे निधन झाले. दरम्यान या घटनेत जबाबदार असलेल्या वनपाल सागर पाटीलवर जायखेडा पोलिसात 306 कलमानुसार गुन्हा दाखल झाला असून घटनेस जबाबदार इतरांवर सुद्धा गुन्हा दाखल करा आणि यासाठी नातेवाईकांनी ठाम भूमिका घेतल्याने तणाव निर्माण झाला होता.
जानेवारीच्या दिवशी त्यांनी शासनाला सांगितलं होतं की मला जोपर्यंत न्याय भेटत तोपर्यंत तुम्ही माझा निर्णय जोपर्यंत होतो, त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. सरकारने त्याच्यात काही दखल घेतली नाही. त्यांची बदली, त्यांचा पगार टॉर्चर करणे, त्यांना त्रास देणे, प्रशासनाने काही कुठेही दखल घेतली नाही. पेट्रोल टाकलं त्यांनी अंगावर, समोर उभे होते ते कर्मचारी फॉरेस्टवाले, त्यांनी काही प्रयत्नच केला, विजवायचा प्रयत्न केला नाही, न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळे त्यांनी टोकाची भूमिका घेतली.
आता आमची मागणी एकच आहे, ज्या अधिकाऱ्यांमुळे हा त्रास त्यांना झाला त्या दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून त्यांचं निलंबन करण्यात यावं आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा या ठिकाणी करावी आणि त्या पीडित कुटुंबियांना योग्य ते न्याय शासनाने द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
मृत्यूस कारणीभूत सागर पाटील, संबंधित सर्व अधिकारी यांना त्वरित अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
माझे वडील कैलासवासी राजेंद्र काळू साळुंके यांना आत्मदहन करण्यास प्रवृत्त करणारे सागर पाटील नामक तो नराधम आहे व त्याचे जे सहकारी आहेत त्यांनी जाणून बुजून माझ्या वडिलांना इतका त्रास दिला की त्यांनी जीव द्यावा. तर संबंधित आरोपींवरती तात्काळ अटक होऊन त्यांच्यावरती कठोरातली कठोर कार्यवाही शासनाने करावी.
साळुंखे मानधन तत्वावर काम करत होते. दरमहा वेळेवर वेतनही मिळत नसल्याचे त्यांनी निवेदनात म्हटलं आहे. त्यातच वरिष्ठांकडून होणाऱ्या त्रासाबाबत वारंवार पत्रव्यवहार करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दखल घेतली जात नसल्याने 26 जानेवारी रोजी ध्वजारोहण झाल्यानंतर साळुंखे यांनी सकाळी 8 वाजता ताहाराबाद वनविभागाच्या कार्यालयाबाहेर पेट्रोल टाकून स्वतःला पेटवून घेतले. गंभीर भाजल्याने त्यांना उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले होते. ते श्रीपूरवडे येथील रहिवासी असून त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. कुटुंबात साळुंके एकटेच कमावते होते. याबाबत वनविभागाने 3 सदस्यीय चौकशी समिती नेमली असून 7 दिवसात म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी समितीचा अहवाल येण्याआधीच साळुंके यांचे निधन झाल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.